To her eyes, I see paradise.
Birthday बॉयला आपण काय आणलेलं नाही केक बिक, तर एक गिफ्ट आणलं आहे छोटासा birthday बॉयला. तर हा गिफ्ट आहे birthday बॉयचा. तर birthday बॉयने आता तो फोडावा गिफ्ट. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? तुमचं स्वागत आहे माझ्या टायगर लेजंड लाईव्ह या चॅनलमध्ये. आणि आज आपण दोन दिवसानंतर ब्लॉग शूट करतोय, कारण दोन दिवस खूप बिझी असल्यामुळे ब्लॉग शूट करू शकलो नाही. तर आज फायनली आपण ब्लॉग शूट करतोय आणि आज आपल्याला दोन काम आहेत. पहिलं काम म्हणजे माझा अल्बम आला आहे, तो मला कलेक्ट करायचा आहे आणि कस्टमरपर्यंत पोहोचवायचा आहे. दुसरी गोष्ट आहे माझ्या फ्रेंडचा birthday, सो त्यासाठी मला गिफ्ट बाय करायचं आहे. तर काय गिफ्ट घेतोय माहीत नाही, आपण जाऊन बघूया काय त्याला गिफ्ट घ्यायचं आहे ते. त्याच्यासाठी पण सरप्राईज आहे. मी त्याला सकाळीच कॉल करून विश केला आहे, त्याला विचारलंय सुद्धा फोन करून आज कामावर जाणार आहे का नाही, तर तो म्हटला की आज त्याने सुट्टी घेतलेली, सो तो आज घरीच आहे. तर आपण त्याला जाऊन भेटणार आहोत. तर चला माझ्यासोबत, पहिले मी अल्बम कलेक्ट करतो आणि पुन्हा भेटतो तुम्हाला.
सो गाईज, अल्बम कलेक्ट केलेला आहे. तो अल्बम घेऊन आता घरी जाऊन चेक करतो पहिले आणि चेक करून मग तुमच्याशी बोलतो, भेटतो तुम्हाला पुन्हा एकदा. तोपर्यंत डायरेक्ट घरीच भेटतो.
तर गाईज, अल्बम घेऊन घरी आलोय, आता अल्बम चेक करतो आणि भेटतो तुम्हाला. तो घरातून निघालेलो आहे गाईज, आणि आता मित्राचा birthday आहे, तर त्यासाठी आपण गिफ्ट घेणार आहोत. तर बघूया काय गिफ्ट भेटतोय आपल्याला त्याला. डायरेक्ट तुम्हाला मी शॉपमध्येच भेटतो. सो आपण आपली धन्नो.
When I look into her eyes, I see paradise. We fell in love, so deep in love. When I look into her eyes, I see paradise.
तर गाईज, आपण आलो आता विजय सेल्समध्ये. तर विजय सेल्समध्ये बघूयात काय गिफ्ट भेटतोय. तर त्याला गाणी ऐकायला खूप, यासाठी मी हेडफोन बघतोय, ब्लूटूथ हेडफोन. सो ते बघूया कुठले घेतोय ते. तर आपण Sony C two hundred final केलाय त्याला गिफ्ट द्यायला.
बिलिंग झालेलं आहे, आता बिलिंग करून आपण स्टोअर करूया. प्रोडक्ट इथे चेक करून घेतोय. सो स्टोअरच्या बाहेर गेल्यावर आपल्याला वॉरंटी नाही भेटणार जर काय फिजिकल डॅमेज असेल तर, त्यामुळे आपण इथंच चेक करून प्रोडक्ट घेतोय. सो मी त्यांना बोललोय की मला गिफ्ट रॅप पण करून द्या, तर ते मला गिफ्ट रॅप पण करून देणार आहेत. तर बघूया, गिफ्ट रॅपिंग करत आहे आपण. सो आपण आता गिफ्ट रॅप करून घेतोय आणि मग इथून आपण डायरेक्ट प्रतीककडे जाणार आहोत, प्रतीक भगतकडे. त्याचा आज birthday, सो आपण त्याकडे जाणार आहोत. आता आपण गिफ्ट घेऊन निघालेलो आहे विजय सेल्समधनं. तर तुम्हाला मी डायरेक्ट आता birthday बॉयकडेच भेटतो. तर birthday बॉयच्या लोकेशनवर आलेलो आहे गाईज आणि त्याला फोन केलाय, दोन मिनिटात येतो बोललाय, बघू किती वेळ लावतोय. तर birthday बॉय प्रतीक भगत यांचं आगमन झालेलं आहे अशा प्रकारे. Birthday boy happy birthday.
Thank you thank you thank you
कोण नाही रे, ब्लॉग चालू आहे. तो birthday बॉय आपल्या इथं आलेला आहे प्रतीक भगत, माझा लंगोटी यार, माझा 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 डावा आणि उजवा हात, ज्याचा ज्याचा आज birthday तो डावा आणि उजवा हात आलेला आहे गाईज.
thank you thank you Vaibhav Sheth, thank you Vaibhav Sheth.
तर कसं वाटतंय मग पार्टी विर्टीचं काय बोला?
एकदम मजेत, चांगलं वाटतंय. देऊ ना आज संध्याकाळी.
आज संध्याकाळी बोलताय, सोमवार आहे ना, संध्याकाळीच बोलणार. birthday बॉयला आपण काही आणलेलं नाही केक बिक, तर एक गिफ्ट आणलाय छोटासा birthday बॉयला.
मस्त.
तर हा गिफ्ट आहे birthday बॉयचा. तर birthday बॉयने आता तो फोडावा गिफ्ट, चिरफाड करायची असते गिफ्टच्या रॅपची. Birthday boy
हो, thank you thank you Sheth, thank you
birthday boy खुश झालेला आहे गिफ्ट बघून. आवडला का?
thank you thank you, आवडला आवडला. Thank you thank you thank you Vaibhav Sheth, thank you thank you thank you, मनापासून thank you
हा birthday boy birthday बॉयला गिफ्ट गेल्या वर्षी देणार होतो, पण गेल्या वर्षी माझ्या birthday च्या दिवशी होतो बाहेर, तर त्यामुळे द्यायला नाही भेटला.
thank you.
तर तुम्ही आजचा व्लॉग बघालच. कसं वाटतंय?
एकदम चांगलं वाटतंय, खूप छान.
हा आमचे
आमची मैत्री जवळजवळ दहा वर्षापासून आहे आणि ही मैत्री अशी आयुष्यभर राहू दे हीच देवाकडं.
दहा कुठे जास्ती, दहा बारा वर्ष.
दहा बारा वर्ष, हां बारा वर्ष झाले असतील, बारा तेरा वर्ष. त्यामुळे ही मैत्री अशीच आयुष्यभर टिकून राहू दे हेच.
आणि हे हा गिफ्ट द्यायचं कारण असं फोन उचलत नाही आमचे. आणि दुसरी गोष्ट, रात्री याला पोरींशी बोलायला जरा त्रास होतो, तर कान गरम होतो, तर त्यासाठी मी त्याला ब्लूटूथचे हेडफोन दिलेले आहेत. तर आता तरी आमचे फोन उचलत जा, फोन उचलत नाही कंपनी विंपनी असल्यावर.
ओके ओके नक्कीच नक्कीच.
तर आणि दुसरी गोष्ट, या यंदा कर्तव्य आहे त्याचं, तर ते पण बघतो, तर त्यासाठी उपयोगाला पडेल. गोधडीमध्ये गोधडीत कानाला लावून ऐकता येईल.
Thank you thank you sir.
तर हा तुमचा गिफ्ट.
Thank you मनापासून thank you.
तर चलो बाय बाय, भेटू शुक्रवारी.
Okay, लवकरच. चालेल चालेल, नक्कीच.
शुक्रवारी एक शुक्रवार किंवा गुरुवारी एक प्लॅन करतोय, तेव्हा नक्की भेटू.
ओके, नक्कीच.
चलो bye bye. Guys, birthday boy भगतला आपण टाटा बाय बाय करून फायनली घरी आलेलो आहे. आणि काय सांगू, त्याला खूप एवढा आनंद झाला की तो शब्दात व्यक्त करू नव्हता शकत, पण ठीक आहे, तो तेवढा पुरती मला बोलला की thank you and all. So मी त्याला चांगला ओळखतो, माझा चांगला फ्रेंड आहे. चांगला फ्रेंड नसून एक म्हणतात ना की आपल्या भावासारखा आहे. सो आम्ही खूप मजा केली, म्हणजे लिटरली तुम्हाला सांगतो गाईज, जेव्हा जेव्हा आम्ही नेक्स्ट व्लॉगला आम्ही आता प्लॅन करतोय फ्रायडेला बाहेर जायचं, तेव्हा मी तुमच्याशी इन डिटेल ते बोलीन. जेव्हा तुम्ही ते ऐकाल तर तुम्ही नक्की बोलाल ही पोरं खरोखर पागल होती. तर एवढी आम्ही धमाल केलेली गाईज. सो माझा खूप जवळचा मित्र आहे तो. तर आणि गाईज माझा स्कूल फ्रेंड असल्यामुळे आम्ही खूप धमाल केली, खूप म्हणजे एवढी धमाल केली ना की म्हणजे लिटरली म्हणजे सकाळी आम्ही आठ नऊला भेटायचो, ते डायरेक्ट संध्याकाळी सात आठ वाजता घरी जायचो. म्हणजे लिटरली एवढी मजा केली, म्हणजे काहीच सांगू नाही शकत. आणि सगळेच म्हणजे भगतच असं नाही की दर्पण आहे ज्याला आम्ही चिली म्हणून बोलतो, किंवा प्रतीक भैरा आहे, अक्षय भगत आहे, बरेच असे मित्र आहेत, प्रसाद आहे, नाव पण आता लक्षात नाही. मोस्टली कोण जास्ती आता हल्ली भेटत पण ना, हाच आहे प्रतीक जो कॉन्टॅक्टमध्ये जास्त आहे तो भेटतो. फार कमी, दर्पणशी पण फार कमी कॉन्टॅक्ट होतात. सो असे सगळे आमचे मित्र होते, तर जाम आम्ही धमाल करायचो. त्यातला माझा एकदम खास म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये सगळ्यांचा हा खासच आहे प्रतीक जो आहे, हा सगळ्यात आमच्या ग्रुपमधला सगळ्यात खास व्यक्ती. म्हणजे तो जर कॉमेडी करायला लागला ना तर तुम्ही पागल व्हाल त्याच्या कॉमेडीला. आणि त्याचा डान्स बघाल ना, मी तुम्हाला माझ्याकडे जर त्याची डान्सची क्लिप कुठली अवेलेबल असेल तर मी तुम्हाला इथे ती क्लिप नक्की दाखवीन, तुम्ही बघा, तुम्ही फॅन व्हाल त्याच्या डॅ डान्सचे. एवढा खतरनाक डान्स करतो आणि लिटरली कॉमेडी करायला लागला ना का गाईज तुफान. म्हणजे आणि आमचं एक त्रिकूट होतं, मी प्रतीक भगत ज्याचा आज birthday तो आणि प्रतीक बहिरा, आम्ही आणि दुसरा एक दर्पण ज्याला आम्ही चिली म्हणतो, हे आम्ही एकत्र आलो ना का म्हणजे लाफ्टर फुटायचो, नुसते लाफ्टर, सेकंदा सेकंदाला लाफ्टर, एवढे आम्ही हसायचो गाईज ना, लिटरली सांगतो गाईज, फुल येडे व्हायचो. आणि भगतला तर हॅट्सऑफ त्याच्या कॉमेडीच्या बाबतीत, एवढा भारी आहे ना की काय सांगू नाही शकत. सो आज मला खूप बरं वाटलं, मी त्याला बऱ्याच दिवसांनी पण भेटलो, त्याचा birthday होता तर त्यानिमित्त मी त्याला भेटायला गेलो. एक छोटंसं माझ्याकडनं गिफ्ट दिलं, जास्त मोठं नाही आहे, छोटंसं आहे पण दिलं. सो मला मनापासून वाटलं त्याला द्यावं. मी लास्ट birthday पासून ट्राय करतो, सो ते मला जमलं नव्हतं लास्ट birthday ला, सो मी ठरवलं की आज आपण त्याला गिफ्ट देऊया. तर खूप धमाल आली, खूप मस्त वाटते गाईज, खूप. तर गाईज आता आपण ब्लॉग एंडच्या दिशेने जातोय. तर फ्रायडेला आम्ही एक फ्रायडे किंवा सॅटर्डेला एक प्लॅन करतो एका लोकेशनवर जायचं, मी आणि भगत. तर बघूया तो लोकेशन कोणता आहे. तुम्ही आमच्यासोबत असणारच आज सगळे. आणि आज मी एक काम आहे, जे माझं एक गॅजेट आहे, कॉस्टली गॅजेट आहे खूप, ते गॅजेट मला अपडेट करायला जायचं आहे माझ्या मामाकडे. तर ते गॅजेट काय आहे, जर तुम्ही ते गेस करू शकत असाल तर कमेंट डाऊन बिलो कमेंट करा सगळ्यांनी ते गॅजेट काय. आता तुम्ही म्हणाल माझ्याकडे मागं माझे पी सी आहे, पण तू ह्या पी सीवर का ना अपडेट करत? तर ते माझा पी सी हा जो मॉनिटर आहे हा कर्व मॉनिटर आहे, कर्व मॉनिटरवरती तो गॅजेट अपडेट होत नाही, तर त्याला फ्लॅट मॉनिटर लागतो. तर तो फ्लॅट मॉनिटर माझ्या मामाचा मुलाचा आहे, ज्याचं नाव भूषण आहे. तर मी आता मी त्याकडे जाणार आहे. तर ते आजचा जो ब्लॉग आहे, म्हणजे जो आज मी शूट करणार आहे गॅजेटचा, तो तुम्हाला परवा बघायला भेटेल, कारण हा जो शूट केलेला ब्लॉग आहे तो तुम्हाला उद्या बघायला भेटणार आहे. आणि आज आजच जो शूट करणार आहे तो तुम्हाला परवाच्या नेक्स्ट ब्लॉगला बघायला भेटणार आहे, नेक्स्ट टू नेक्स्ट ब्लॉगला बघायला भेटणार आहे. तर ते गॅजेट का आहे, ते गॅजेटची बॅग रेडी आहे, मगाशी जो अल्बम घेऊन आला तो पण इथं रेडी आहे, गॅजेटची बॅग रेडी आहे, मी बॅग घेऊन निघतोय. तर तो गॅजेट काय आहे तर प्लीज तुम्ही कमेंट करा, तुम्हाला जर तो गॅजेट माहिती असेल काय आहे तर. आणि चला आज खूप मस्त वाटलं मित्राला भेटून, फ्रेश वाटलं एकदम, म्हणजे जुन्या आठवणी ताज्या झाल्या. जेव्हा आम्ही पर्सनली भेटणार आहोत पुन्हा एकदा, तेव्हा त्या आठवणींना आम्ही उजाळा जास्ती आणू.
तर मग कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. सबस्क्राईब करायला कोणी विसरू नका. सबस्क्राईब करणं मस्ट आहे गाईज, ज्यामुळे तुम्ही जेव्हा जेव्हा जास्तीत जास्त सबस्क्रायबर कराल तेव्हा एक वेगळ्याच प्रकारची ऊर्जा प्राप्त होईल नवीन नवीन ब्लॉग करण्यासाठी. सो सबस्क्राईब करा आणि चला बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगला.